सॉरी, पण ह्या एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये आम्ही काय मागवलं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अजिबात सांगणार नाही, पण लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ना वॅक्स तसं मला बाहेरूनच करायचं होतं, पण काही कारणास्तव मला घरीच करावं लागलं, कारण दिवाळीला सगळीकडे एवढी सगळी गर्दी असते. दुसऱ्या दिवशी सकाळी पियाने हा नाश्ता बनवला होता, जो न खाताच माझं पोट भरपूर भरलेलं होतं आणि मला ही सकाळी सकाळी बाल्कनी आवरून घ्यायची होती. तशी आज धनतेरस आहे आणि तुम्हाला सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. पियाची ही मेहंदी मी काल तिला काढून दिली होती आणि सकाळपासून ती तीच बघत बसली होती. त्यानंतर आम्ही तयारी केली आणि काहीतरी मोठ्या खरेदीसाठी आलो होतो. हे मशीन आम्हाला घ्यायचं होतं, खरं तर आमच्यासाठी नाही आहे पण कुणासाठी हे पण मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. आणि निघाल्यापासून तर घरी पोहोचेपर्यंत फटाके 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 हेच फक्त पियाचं चाललेलं होतं. तिला ते घेतले आणि त्यानंतर घरी पोहोचलो. हे मशीनचं उद्घाटन मात्र पियाच्या पायांनीच झालं बरं का. तिच्यानंतर मी पण नंबर लावून घेतला, म्हटलं चला दोन चार दिवस आपल्या घरी आहे तर फायदा उचलून घेऊया. तसं तर सकाळीच हे सोफा कवर टाकायचं होतं, पण घाई गडबडीत राहूनच गेलं, म्हणून मी आता हे सगळं सेट करून घेतलं आणि सोफा खरंच खूप छान दिसतो. त्यानंतर दाराबाहेर आणि बाल्कनीमध्ये देखील आम्ही लाइटिंग आणि कंदील लावून घेतला आणि खूप सुंदर दिसत होती बाल्कनी. तुम्हाला सोफा कवर आणि मी घातलेल्या कुर्ते सेटची जर लिंक हवी असेल ना तर मला नक्की कमेंट करा. आणि त्यानंतर मी देवघरालाही सजवून घेतलं, खूप छान दिसत होतं फक्त ह्या दोन माळा लावल्यानंतर. आणि त्याच्यानंतर धनतेरसची जी काही तयारी होती ती साईड बाय साईड स्वयंपाक करता करता माझी चालली होती. जेवण वगैरे झाल्यानंतर बाल्कनीत मस्त गप्पा मारत आम्ही इथे सुनसुंदऱ्यांचा आनंद घेतोय. चला तर मग आम्ही इथे एन्जॉय करतो. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.